बातमी नागपुरातून. नागपूर शिक्षक भरती घोटाळा प्रकरणी सतीश मेंढे यांच्यावर अटकेची तलवार, तर भाजपाचे माजी खासदार सुनील मेंढे हे यांचे बंधू आहेत. सतीश मेंढे फरार असल्याची माहिती समोर येते. शिक्षक भरती घोटाळ्यात भाजपाचे माजी खासदार सुनील मेंढे यांचे बंधू सतीश मेंढे यांच्यावर अटकेची टांगती तलवार आहे. सतीश मेंढे सेवानिवृत्त शिक्षण उपसंचालक असून त्यांच्या कार्यकाळात देखील बोगस कागदपत्रांच्या आधारे शालार्थ आयडी तयार केल्याचा पोलिसांना संशय आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी तेजस मुहातुरे. तेजस, आता याच नागपूर शिक्षक भरती घोटाळ्याची व्याप्ती वाढताना दिसतीये. सतीश मेंढे यांच्यावर अटकेची आता टांगती तलवार आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, रोज शिक्षण घोटाळ्यासंदर्भात जर बघितलं असेल तर रोज नवीन एक अपडेट होत आहे आणि कुणाला कुठल्या अधिकाऱ्यांना अटक सुद्धा होत आहे. शिक्षक भरती घोटाळ्यात भाजपचे माजी खासदार जे भाजपचे नेते आहेत भंडारा गोंदियाचे सुनील मेंढे यांचे बंधू सतीश मेंढे यांच्यावर अटकेची तलवार आहे. सतीश मेंढे सेवानिवृत्त शिक्षण उपसंचालक सुद्धा आहेत आणि त्यांच्या कार्यकाळात बोगस कागदपत्राच्या आधारे शालार्थ आरडी तयार केल्याच्या पोलिसांच्या त्यांच्यावर संशय आहे. या प्रकरणात चौकशीसाठी सतीश मेंढे यांना ताब्यात घेतलं असल्याची माहिती मिळतात.
जी
मेंढे हे त्यांच्या गाव आसगाव या ठिकाणून ते फरार झाल्याची माहिती आहे. त्यासोबतच सतीश मेंढेच्या अटकेसाठी त्यांचे निवासस्थान असेल किंवा मग मेंढे कुठे आढळून येतील यासाठी सुद्धा आता पोलीस तपास करीत आहेत. प्रज्ञा,
जी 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 सध्या तेजस, याच घोटाळा प्रकरणी किती जण अटकेत आहेत आणि आणखी किती जण अटकेत येण्याची शक्यता वर्तवण्यात येते?
या संपूर्ण प्रकरणात जर बघितलं असेल तर आतापर्यंत 12 ते 13 लोकांना अटक झालेली आहे. रोज नवीन कोणी कोणी अटक होत आहे. त्यासोबत वैशाली जामदार जे आहेत उपसंचालक आहेत त्यांना सुद्धा अटक झाल्याची माहिती समोर येत आहे. त्यासोबत जर बघितलं असेल तर काल सुद्धा अटक करण्यात आली आहे.
जी
वंजारी म्हणून जे शिक्षण विभागातले एक मोठे अधिकारी होते त्यांना सुद्धा अटक करण्यात आली. म्हणजे रोज नवीन नवीन अपडेट होत आहे आणि रोज कुठल्या तरी अधिकाऱ्यांना या संपूर्ण याच्यात अटक होत आहे. या संपूर्ण प्रकरणात जर बघितलं असेल तर पाळीत 25 लोकांचे संपूर्ण नाव आहे आणि 25 लोकांवर सध्या जे अटकेची तलवार आहे.
जी
त्यामुळे रोज त्या अधिकाऱ्यांची चौकशी होऊन जे दोषी आढळले त्यांना सुद्धा अटक केली जात आहे.
जी ठीक ठीक ठीक. धन्यवाद तेजस तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.